हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे मी बेलपत्र, फुलं वगैरे पहिलेच तोडून, बेलपत्र पहिलेच तोडून घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे बेलपत्र आणि फुलं. आजचे आलेले माझ्या घरचे फुलं, तर आज खूप फुलं आलेले आहेत आणि 108 बेलपत्र, त्याच्यामध्ये एक 4 पानांवाला आहे आणि एक 5 पानांवाला आहे, ते तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, 5 पानं आलेली आहेत. क्वचितच राहते, पण दरवर्षी एका सोमवारी मला मिळते. तर बघू शकता तुम्ही. तर इथे मी हे स्वच्छ धुवून घेते आणि मोजून ठेवलेले आहेत.
हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे श्रावण सोमवार पहिला. तर इथे बेलपत्र वगैरे मी कालच तोडून ठेवलेले आहेत आणि आता पूजा पण जे आहे मंदिर वगैरे साफ करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता देवाची पूजा करायची आहे आणि फुलं वगैरे. आणि आज शिवमूठ काय आहे तो पूर्ण व्हिडिओ बघा. पहिला श्रावण सोमवार आहे आणि श्रावण महिना चालू झाला की सगळीकडे हिरवळ राहते. सहसा श्रावण महिन्यामध्ये महादेवाला पांढरं जास्त आहे, तर पांढरं पण साडी घालून किंवा पांढरं वस्त्र घालून सुद्धा पूजा केली जाते. तर इथे आता पूजेची तयारी करते मी. तर चला मग पूर्ण कंटिन्यू राहा.
तर इथे सकाळचे सगळे कामं झालेले आहेत आणि मुलंही पण आपापल्या कॉलेजमध्ये गेलेले आहेत. नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे आणि आता मी जे मंदिर आहे ते सजवलेलं आहे. मंदिरही पूजा झालेली आहे आणि फुलं वगैरे वाहून घेतलेले आहे. तर कुठलीही पूजा म्हणा पहिले तर गणपतीची आणि मग दुसरी पूजा केल्या जाते. ते आणि इथे पूर्ण मंदिर जे आहे ते सजवलेलं आहे. पण आता पूजेची मांडणी करायची आहे, तर त्यासाठी सर्वात पहिले पंचामृत महत्त्वाचं आहे. इथे पंचामृताची तयारी करून ठेवलेली आहे मी.
ते तूप घेतलेलं आहे, साखर, दही, दूध
तर पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, साखर आणि मध हे 5 पदार्थ घातले जातात.
आणि मध. तर याचं पंचामृत तयार करायचं आहे आपल्याला आणि याचा अभिषेक करायचा आहे किंवा
त्यापासून पंचामृत तयार होते आणि या पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे.
याने आपल्याला देवावर सोडायचं आहे.
तर इथे सर्वात पहिले सर्व साहित्य जवळ घेऊन घेते मी, कारण मग नेहमी नेहमी उठावं लागते. तरी काहीतरी राहिलं होतं, तो परत उठली मग मी. आणि आता इथे सर्वात पहिले पूजेच्या आधी रांगोळी काढून घेते. आणि आज तुम्हाला दाखवते की फुलं खूप छान आलेले आहेत आणि आज मंदिरही, आणि फुलं जर असले तर देवही खूप सुंदर दिसतात आपले आणि एक वेगळी आनंद असतो जेव्हा आपण पूजा करतो किंवा एक शक्ती मिळते.
इथे बघू शकता फुलं. बघू शकता.
तर बघू शकता फुलं जर असले तर बघा तुम्ही, फुलं जर नसले तर मंदिरही असं वेगळंच वाटते. तर इथे सर्व साहित्य जे आहे ते मी सगळं खाली घेऊन घेते आहे, म्हणजे मग नेहमी नेहमी उठायची गरज नाही आहे. तर फुलं वगैरे वरतीच राहिले होते टेबलवरती, तर ते मी घेते आता. आणि
इथे गणपतीची पूजा जी आहे ते मी करून घेतलेली आहे.
इथे आता पूजेची तयारीच्या आधी आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तर रांगोळी पण आज थोडी महादेवाचीच आहे. तर अशा प्रकारे तर पूर्ण बघा रांगोळी कशी आहे. तर इथे रांगोळी काढून झालेली आहे आणि आता पंचामृत इथे सर्वात पहिले गणपतीची पूजा करायची आहे आपल्याला, गणपतीचा अभिषेक करायचा आहे. तर इथे मी जे पंचामृत आहे त्याने देवाची आंघोळ घालते किंवा अभिषेक करायचा आहे. तर इथे प्रत्येक जे देव आहे त्या देवाचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आणि आता इथे देवाला परत पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता देवाला ठेवून देते देवाच्या ठिकाणी किंवा जिथे आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे किंवा ठेवायचं आहे आपल्याला ते तिथे. तर अशा प्रकारे मी गणपती ठेवून घेतलेले आहे. सर्वात पहिले गणपतीची आंघोळ म्हणू शकता किंवा अभिषेक म्हणू शकता. तर आता मी आपली जे महादेवाची पिंड आहे आणि नंदी जे आहेत ते ठेवणार आहे आणि यांचा पण अभिषेक करणार आहे. तर सोबत ओम नमः शिवाय किंवा तुम्हाला जे येत असेल ते तुम्ही म्हणू शकता. तर इथे अभिषेक पण करून घ्यायचा आहे. तर 5 वेळा 11 वेळा तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता.
आणि आता इथे देवाला स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर देवाची पूजा किंवा देवाची स्थापना करायच्या आधी आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. तर इथे मी तांदूळ ठेवणार आहे आणि तांदूळ ठेवल्यानंतर हळदी कुंकू आणि नंतर मग महादेवाचे जी पिंड आहे तर ते आपल्याला ठेवायचे आहे. आणि आता सर्वात पहिले गणपतीची पण पूजा करून घेते मी आणि नंतर मग महादेवाची करेल. तर इथे गणपतीला लाल फूल जे आहे ते आलेलं, तर खूप सुंदर कलर आहे. तसं तर जास्वंदाचं फूल पाहिजे, पण जास्वंदाचं फूल नाही आलेलं आहे. तर इथे महादेवाची पिंड जी आहे त्यांना पण मी गंध जे आहे ते 3 बोटाने लावून घेतलेलं आहे. आणि आता पुष्प पहिले आपल्या गणपतीला आणि नंतर मग महादेवाला पांढरे फुलं. तर गोकर्णाचं फूल जर असेल तर किंवा मग धोत्र्याचं फूल किंवा मग कण्हेराचं फूल जे असेल तुमच्याकडे ते तुम्ही आज खूप महत्त्वाचं आहे. तर कुठलंही फूल तुम्ही जे आवडते देवाला ते तुम्ही वाहू शकता. तर इथे आता जे फुलं आहेत ते पण मी वाहून दिलेले आहेत देवाला.
आता इथे बेलपत्र वाहून घेते मी आणि कसं सजवते ते तुम्हाला दाखवते. तर चला कंटिन्यू राहा. इथे बघू शकता आपण, आता एक एक
इथे मी गंध लावलेला आहे, अष्टगंधक सगळ्याला बेलपत्रावर टाकलेला आहे.
नमः शिवाय म्हणायचं आहे.
आणि इथे आपल्याला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे 108 वेळा. किंवा तुम्ही जर बेलपत्र नसेल तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तांदूळही 108 तुम्ही वाहू शकता, फुलं वाहू शकता तुमच्याकडे जे असेल ते. बेलपत्र सहसा कुठं मिळते कुठं नाही मिळत. तर इथे मी 108 बेलपत्र आहे ते वाहणार आहे आणि आपल्याला जप करायचा आहे सोबतच.
नमः शिवाय,
भरपूर जण काही वेगळं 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 देवाचं नामस्मरण करतात.
नमः शिवाय,
तर आता इथे जे उलटं पान आहे, उलटं पान आपल्याला पिंडीवर ठेवायचं आहे. तर भरपूर जण सहज वगैरे जसं आपली पिंड मंदिरात गेल्यानंतर सहज किंवा तर सहदाने आपल्याला जे पिंडीला चिपकवतात.
ओम नमः शिवाय. तर इथे 108 बेल आहे आणि हे फुलं
तर आता इथे बघू शकता बेलपत्रही सोबत घेतलेले आहे, फुलं पण आहे आणि जी मूठ आहे ती पण मी सगळं व्यवस्थित जवळ करून घेतलेलं आहे.
आणि आजची मूठ आहे तांदूळ. हे बघा 5 पाने आणि 4 पानं पण आलेले आहे.
तर बघू शकता तुम्ही हे 5 पानाचं जे बेलपत्र आहे ते सहसा दरवर्षी मला मिळते.
आता इथे आपल्याला अष्टगंधक लावायचा आहे.
तर हे आता वाहून घ्यायचं आहे. तर एक चार पानाचं पण मिळालेलं आहे.
वाहनं झालेलं आहे. आता शिवमूठ आणि काटेरी फळ जे आहे ते धोत्र्याचं फळ ते पण आपल्याला वाहायचं आहे.
तर अशा प्रकारे माझी जी पूजा आहे, बेल वाहून झालेले आहेत. तर आता फळ पण वाहायचं आपल्याला, काटेरी फळ किंवा धोत्र्याचं फळ.
तर इथे मी आता थोडंसं जे आहे सजवून घेते.
तर आता जी शिवमूठ आहे ती आपल्याला 5 वेळा टाकायची आहे.
तर इथे शिवमूठ जी आहे आपल्याला ती 5 वेळा वाहायची आहे.
तांदूळ आज तांदूळ आहे, शिवमूठ आणि त्याचा जप करायचा आहे ओम नमः शिवायचा वगैरे.
ओम नमः शिवाय.
तर तुम्ही म्हणू शकता. तर मूठ टाकताना पण आपल्याला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. पण आपली इच्छा, तुम्हाला आणखीन महादेवाची भरपूर नावं आहेत तर ते तुम्ही म्हणू शकता. तर इथे 5 वेळा मी जे मूठ आहे, तांदळाची मूठ आहे आज, तर ती वाहून घेते आहे.
आणि साधी सिंपल माझी पूजा आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. नैवेद्य काय करणार आहे मी, देवाला नैवेद्य कसा कुठल्या प्रकारचा करणार आहे. तर अशा प्रकारे आज देवाला पण सजवलेलं आहे. तर बघू शकता फुलांनी देव एकदम खूप सुंदर दिसतात. एक शृंगार आहे तो देवांचा फूल म्हणजे. तर इथे अशा प्रकारे मी साधी सिंपल पूजा आणि जे फळ आहे काटेरी फळ किंवा धोत्र्याचं फळ ते पण आपल्याला वाहायचं आहे. आणि पूजा तर झालेली आहे.
झालेली आहे. तर बघ दर्शनाला कुठे जायचं आहे ते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा.
गुळाचा शिरा करते आहे आणि याच्यामध्ये काजू पण थोडेसे घेतले आहे, ते भाजल्या जाते चांगलं तुपामध्ये. आणि इथे गूळ किसून घेतलेला आहे, तर तुम्ही गुळाचं पाणीसुद्धा करू शकता. वेलची पूड आहे आणि थोडेसे किशमिश घेतलेले आहेत. तर आता इथे आपला रवा पूर्ण भाजल्यानंतर आपल्याला गरम पाण्याने शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही दूधही टाकू शकता, पण पाणीच टाकणार आहे मी. आणि नंतर मग गूळ टाकून द्यायचा आहे नंतर. तर इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि खूप टेस्टी लागतो गुळाचा शिरा. तर आज नैवेद्य आहे, शिरा करते आहे देवासाठी. रवा जसा घट्ट होईल तेव्हा आपल्याला गूळ टाकायचा आहे किंवा गुळाचं पाणीसुद्धा तुम्ही करून टाकू शकता साधं पाणी घेतल्यापेक्षा. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पाकवल्या जाते ते थोडंसं पातळ होते नंतर आणि नंतर मग ते घट्ट व्हायला सुरुवात होते. तर तिथे साजूक तूप आहे, जर जेवढा तूप असेल कणकीचा पण खूप छान लागतो. तर इथे थोडंसं तूप जर जास्त असलं तर एक प्रसादाला पण एक टेस्ट छान येते. तर इथे मी पूर्ण व्यवस्थित हलवून घेते, कालवून घेते आणि सगळीकडे तूप असं छान मिसळलं जाईल. तर इथे आपला जो शिरा आहे तो तयार झालेला आहे, प्रसाद जो आहे तो तयार झालेला आहे. आज नैवेद्य गुळाचा शिरा आहे, तर नैवेद्य पण आपलं तयार झालेला आहे. नैवेद्य दाखवून देते. तर सहसा सर्वजण 12च्या नंतर आणि संध्याकाळच्या आतमध्ये जो उपवास आहे तो सोडावा लागतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.